अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रांत आणि तहसीलदार बदललेला आहे. तिथं वाळू चोरी चालू होती. मग ही वारकऱ्यांसाठी आनंदाची गोष्ट आहे. रात्रंदिवस वाळू चोरी होत होती, पाण्याचा अंदाज न आल्यामुळे भाविक मरत होते. मग ती प्रशासनाची गोष्ट आहे.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यभरात कार्यकाळ पूर्ण झालेल्या अथवा निवडणूक आयोगाच्या निकषानुसार अनेक अधिकाऱ्यांच्या बदल्यांची प्रक्रिया सुरू असून सोलापूर जिल्ह्यातही महसूल विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या बदल्याचे फरमान शुक्रवारी काढण्यात आलंय. यात पंढरपूरचे प्रांताधिकारी तथा पंढरपूर नगरपालिकेचे प्रशासक म्हणून काम पाहिलेले गजानन गुरव यांची पुणे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या उपजिल्हाधिकारीपदी नियुक्ती झाली आहे. तर तहसीलदार सुशील बेल्हेकर यांची बदली झाली असून नवे तहसीलदार म्हणून सचिन लंगोटे हे पदभार स्वीकारणार आहेत. पंढरपूरचे प्रांताधिकारी म्हणून गजानन गुरव यांची कारकीर्द फारशी समाधानकारक राहिली नाही अशीच भावना सामान्य नागरिक व्यक्त करत आले होते. मंदिर समितीचे प्रभारी कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत असताना श्री विठ्ठल मंदिराच्या सभामंडपात धार्मिक कार्यक्रमास प्रतिबंध करण्याच्या घटनेमुळे गजानन गुरव यांच्यावर मोठी टीका झाली होती. तसेच नगरपालिकेचे प्रशासक म्हणून देखील त्यांनी शहरातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न, पालिका प्रश्नावर होणारी प्रशासनावर होणारी टीका, मोर्चे, आंदोलने याबाबत अनेकदा निवेदन स्वीकारण्यास देखील उपस्थिती लावली नव्हती. तर शहरातील अनेक प्रश्नाकडे त्यांनी दुर्लक्षच केले अशीच भावना बहुतांश नागरिकांची होती. त्याचबरोबर प्रांत गजानन गुरव आणि तहसीलदार सुशील बेल्हेकर यांच्या कार्यकाळात वाळू माफियांना मात्र मोकळे रान मिळाल्याची चर्चा राहिली होती. माध्यमांनी पालकमंत्र्यांचे लक्ष वारंवार वेधल्याने व पालकमंत्र्यांनी तंबी दिल्यानेच 20 जून 2023 रोजी चळे येथे जिल्ह्यात सर्वात विक्रमी वाळू साठा जप्त करण्याची कारवाई झाली होती अशीच भावना आजही जनतेत आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांच्या बदलीच्या चर्चेबाबत सामान्य जनतेतून संमिश्र चर्चा होत आहे. मात्र या बदलीचे वृत्त समजताच चंद्रभागेच्या वाळवंटासह दोन्ही तीरावरून होणारा अवैध वाळू उपसा, अवैध वाळू उपशामुळे चंद्रभागेच्या वाळवंटाची नदीपात्राची झालेली धोकादायक व बकाल अवस्था, वाळूच्या खड्ड्यात अंदाज न आल्याने बुडून अनेकांचा झालेला मृत्यू, चंद्रभागा नदीच्या घाटांचा परिसरात रस्त्यावर रोज पडत असलेल्या वाळूचा सडा याकडे महसूल प्रशासनाचे लक्ष वेधत आलेले आंदोलने करीत आलेले महर्षी वाल्मिकी संघाचे संस्थापक गणेश अंकुशराव आणि त्यांच्या संघटनेच्या सदस्यांनी मात्र या दोन्ही अधिकाऱ्यांची बदली झाल्याचे समजताच भक्त पुंडलिक मंदिर परिसरात भाविकांना साखर वाटप करून आपली प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी गणेश अंकुशराव. लाखो साधू संतांच्या पदस्पर्शानं पावन झालेली चंद्रभागा वाळू चोरीमुळं वस्त्रहरण झालं होतं. मोठमोठे खड्डे पडले होते, झोपलेलं प्रशासन काय जागा होत नव्हतं. मग आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं इथं वारंवार एक 8-10 आंदोलन केली आणि इथल्या प्रांताची व इथल्या तहसीलदाराची बदलीची मागणी केली. आज त्या मागणीला आमच्या यश आलेलं आहे. हे जे काय वाळू चोरीला पाठीशी घालणारे अधिकारी ह्या तालुक्यातून आता बदली झाले आहेत. ह्या चंद्रभागेच्या पाण्यामध्ये पात्रामध्ये पाण्याचा अंदाज न आल्यामुळं अनेक भाविकांचा जीव गेला होता. आम्ही वारंवार शासनाकडं गांधीगिरी मार्गानं वारंवार आम्ही आंदोलन केली, त्या आंदोलनाला यश आलं. या प्रांताची व तहसीलदाराची बदली झाली. शासनानं इथं चांगले कर्तव्यदक्ष अधिकारी पाठवावे आणि इथली तरच वाळू चोरी इथली थांबल. आणि आत्ता आम्ही चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये भाविक भक्त साधू संतांना साखर वाटून आम्ही आनंद व्यक्त केला. प्रत्येक भाविकाचं गोड तोंड केलं, प्रत्येकाला साखर देऊन आम्ही आनंद उत्सव साजरा केला. आणि असले अधिकारी ह्या तालुक्यातनं गेले त्याबद्दल आम्ही पांडुरंगाचे, विठ्ठलाचे व पुंडलिकाचे व चंद्रभागेचे आभार मानले. असे चांगले अधिकारी ह्या तालुक्यातला वाळू उपसा थांबवणारे अधिकारी शासनानं पाठवावे. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.